नमस्कार, बातमीपत्रामध्ये सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या दोन महत्त्वाच्या घटनांनी. सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली आहे. धनंजय मुंडेंचा समावेश राष्ट्रवादीच्या कोअर कमिटीमध्ये करण्यात आला आहे. दोन महत्त्वाच्या घटना. राष्ट्रवादीच्या अशा कोअर कमिटीमध्ये धनंजय मुंडे हे असणार आहेत आता, की जी महत्त्वपूर्ण असणार आहे राज्यातल्या राजकीय वाटचालीकरता. अनेक महत्त्वाचे निर्णय राष्ट्रवादीच्या या कोअर कमिटीमध्ये घेण्यात येणार आहेत आणि या दोन्ही गोष्टींकडे आपण आता विशेष प्रावधान देणार आहोत. एक, धनंजय मुंडे यांच्या अशा कोअर कमिटीमध्ये समावेश होणं आणि दुसरीकडे भाजपाचे आमदार सुरेश धस हे धनंजय मुंडे यांच्या भेटीसाठी गेलेले होते. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर आपण सातत्यानं पाहतोय की आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे असतील, वाल्मिक कराड असतील यांच्यावरती सातत्यानं आरोप सुरू ठेवलेत. सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीनं ते या दोघांनाही या संदर्भामध्ये ते समावेश आहेत किंवा त्यांचा सहभाग आहे त्या या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडेच हे या संपूर्ण प्रकरणाच्या पाठीशी आहेत असा सातत्यानं त्यांनी आरोप केलेला आहे आणि तेच सुरेश धस आज धनंजय मुंडे यांच्या भेटीसाठी पोहोचले. त्यामुळे आता या संपूर्ण घटनेकडे राजकीय वर्तुळामध्ये ज्या पद्धतीनं चर्चा रंगतायत त्याच पद्धतीनं चर्चा या सर्वसामान्यांमध्ये सुद्धा रंगतायत, नागरिकांमध्ये सुद्धा रंगतायत.